नमस्कार, आपले स्वागत आहे Archana Gawade'sच्या ब्लॉगमध्ये. आज आपण भेट देणार आहोत देवगड या निसर्गरम्य पर्यटन स्थळाला. देवगड तालुका स्थानिक पातळीवर पिकवल्या जाणाऱ्या हापूस आंब्याच्या निर्यातीसाठी जागतिक स्तरावर ओळखला जातो. येथील हापूस आंबा हा त्याचा सुगंध, गुळगुळीत पातळ त्वचा आणि दाट केशरी रंग यासाठी प्रसिद्ध आहे. देवगड हा भारतातील महाराष्ट्र राज्याच्या sindhudurg जिल्ह्यातील एक तालुका आहे. यामध्ये अठ्ठ्याण्णव गावे आहेत. देवगडला समुद्रकिनारा, एक छोटेसे बंदर आणि इसवी सन एकोणीसशे पंधरा साली बांधलेले एक दीपगृह आहे. भारताची पश्चिम किनारपट्टी ही अत्यंत संवेदनशील आहे आणि म्हणूनच अलीकडे भारत सरकारने देवगड दीपगृहाजवळ रडार आणि इलेक्ट्रो ऑप्टिक सेन्सर बसवले आहे. पंचवीस नॉटिकल मैलापर्यंतच्या रिअल टाईम पाळत ठेवण्याच्या कल्पनेसाठी निवडलेल्या सेहेचाळीसपैकी देवगड हे एक प्रमुख स्थान आहे. ज्या पर्यटकांना गोव्याचे किनारे टाळायचे आहेत त्यांच्यासाठी देवगड हळूहळू पर्यटन आकर्षण केंद्र बनत आहे. शांतपूर्ण आणि नीरव पार्श्वभूमीवर हे ठिकाण कौटुंबिक सहलीसाठी अगदी योग्य आहे. देवगड शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर अकराव्या शतकातील कुणकेश्वर गावात हिंदू देवता शिवाचे एक प्राचीन मंदिर आहे. महाशिवरात्रीनिमित्त महाराष्ट्रातून लोक येथे एकत्र येतात. देवगड दाभोळे दहिबाव मार्गावर दाभोळे गावापासून दोन किलोमीटर आणि देवगडपासून अकरा किलोमीटर अंतरावर असलेले pokharbav हे गणपतीचे मंदिर पांडवकालीन आहे. संगमरवरी काळ्या पाषाणातील गणेश मूर्ती खूपच आकर्षक आहे. हा चतुर्भुज गणेश विराजमान आहे, त्याच्या बाजूला त्याचे वाहन उंदीर आहे. pokharbav सिद्धिविनायक ganpati हा भक्तांचा नवस पूर्ण करतो असे म्हटले जाते. गणपतीच्या उजव्या बाजूला खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तिथे एक स्वयंभू शिवपिंडी आहे. ही शिवपिंडी हजारो वर्ष जुनी असल्याचे स्थानिक सांगतात. हे एक पंचमुखी शिवलिंग आहे.